श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होई स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर आज वर्षाचा अखेरचा दिवस, आज आपल्या वर्षाचा शेवटचा दिवस आणि उद्यापासून होणार नवीन सुरुवात, म्हणजे वर्षाला नवीन सुरुवात होणार. आणि दोन हजार तेवीस तर खूप काही शिकायला भेटलं आणि खूप काही अनुभवायलाही भेटलं. सुख पण पाहिलं आणि दुःखही पाहिलं. चांगले लोकही भेटले, वाईट लोकही भेटले, सगळं अनुभवायला भेटलं. आणि विशेष म्हणजे दोन हजार तेवीस मी ह्या वर्षी यूट्यूबचं काम सुरू केलं, तर माझ्या आठवणीत राहणारं हे दोन हजार तेवीस. तर मी दोन हजार तेवीसमध्येच यूट्यूबच्या कामाला सुरुवात केली होती. तर मला छान छान अनुभवायला भेटलं, यूट्यूबकडून खूप काही शिकायला भेटलं. तर बऱ्याच जणांना असंही वाटत असेल की हिला यूट्यूबवर काम करण्याची काय गरज बा. तशी मला खूप गरज तर काही गरज तर नाहीच आहे, पण मला म्हणजे काही करण्याची आवड आहे की चला बा आपण घरात बसून काहीतरी करू शकतो. तर त्याच्यामुळं मी यूट्यूबवर आले आणि म्हणून मी यूट्यूबचं काम सुरू केलं. तर बऱ्याच जणांना असं वाटतं की हिला कशाची कमी पडली बा, तर ही यूट्यूबवर काम करायला लागली. तसं सांगायला गेलं तर माझं माहेरचंही खूप चांगलं आहे, कारण माझा भाऊ एक डॉक्टर आहे आणि एका भावाकडं माझ्या मेडिकल आहे. आणि तुम्ही माझा जे सासरचं घर पाहिलेलं आहे तर तुम्ही त्या घराहूनही अंदाज लावू शकता की माझं सासरही खूप चांगलं आहे. म्हणजे बागायतदार असलेले ते पहिले लोकं, म्हणजे ते बागायत शेती करणारे लोकं आहे. तर माझे सासरचेही लोकं खूप छान आहे. तर तर मी असं म्हणजे पैसे कमवण्यासाठी मी यूट्यूबवर आलेलीच नाही. फक्त मी काहीतरी करू शकते आणि मी काहीतरी करून दाखवणार याच्यासाठी मी यूट्यूबवर आलेली आहे. तर बऱ्याच लोकांना वाटतं की हिला कशाची कमी पडली बा, त्याच्यामुळे ही हे काम करते आहे. तर तसं काहीच नाही, पण मला काहीतरी वेगळं करून दाखवायचं होतं, सगळ्यांपेक्षा वेगळं. कारण माझ्या फॅमिलीमध्ये म्हणजे माझ्या सासरच्या फॅमिलीमध्ये आणि माझ्या माहेरच्या फॅमिलीमध्ये मी पहिली व्यक्ती आहे की जी मी यूट्यूबवर काम करते आहे. तर त्याच्यामुळं मला सगळ्यांपेक्षा काहीतरी वेगळं करून दाखवायचं होतं, त्याच्यामुळं मी यूट्यूबवर आलेली आहे. आणि तशी मला गरज नाही आहे, पण मला खूप काही करून दाखवायचं आहे ह्या यूट्यूबच्या माध्यमातून, तर म्हणून मी यूट्यूबचं काम करते आहे. तर येणारं जे साल आहे माझ्यासाठी, म्हणजे जे वर्ष, तर त्या वर्षात मी छान छान व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करीन, छान तुम्हाला रेसिपी दाखवत जाईन, छान पर्यटन स्थळं दाखवत जाईल. माझ्याकडून जे शक्य होईल ते दाखवण्याचा मी तुम्हाला नक्की प्रयत्न करणार. आणि मला माझ्या व्हिडिओला तुम्ही असेच सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि माझ्या चॅनलची ग्रोथ करा.
तर बरेच ताईंना माझे खूप छान व्हिडिओही आवडतात. त्या मला मेसेज करतात काय तो तुम्ही आज व्हिडिओ का बरं टाकला नाही? तर मला इतकं छान वाटतं. आणि मला सहज एक ताई भेटल्या आणि त्यांनी मला सहज विचारलं की ताई तुम्ही यूट्यूबला काम करता ना? तर मला इतकं छान वाटलं. तर मी त्यांना पटकन हो म्हटलं. तर मला ते ऐकूनच एवढं माझ्या मनाला समाधान वाटलं की मला कुणीतरी असं पटकन म्हणलं की ताई तुम्ही यूट्यूबला काम करता ना? तर तो ऐकण्याचा आनंद वेगळाच असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला ह्या कामासाठी माझ्या मिस्टरांनी सहमती दिली की हो तू कर, तुला करायची इच्छा आहे ना तर तू कर. तर असं मी पैसे कमवण्यासाठी म्हणजे मला पैसा कमवायचा आहे याच्यासाठी मी हे काम नाही करते, फक्त मला आवड आहे. मला घर छान ठेवायला आवडते, मला स्वयंपाक छान बनवायला आवडते, मला छान रांगोळ टाकायला आवडते आणि मी घर एकदम नीटनेटकं ठेवते. तर आपण जेव्हा दुसऱ्यांचे व्हिडिओ बघतो तर तेव्हा आपल्याला असं वाटतं की मी सहज हे करू शकते बा, मी का बरं नाही करू शकत, मी पण हे करू शकते. तर म्हणून मी हे यूट्यूबचं काम सुरू केलेलं आहे. तर तुम्हाला कसा वाटला माझा हा व्हिडिओ? मी आज तुम्हाला थोडक्यात व्हिडिओ शेअर केला. आणि हो ताईंनो, महत्त्वाचं म्हणजे येणारं वर्ष माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी आरोग्याचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जावो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आणि हो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.